पोलिसांचा पोलिसांना ठिकाणी
नक्की तो एक चौकशीचा भाग आहे, तपासाचा भाग आहे दीपक, कारण आपण समजून घेतलं पाहिजे की पोलीस काय प्रयत्न करतायत.
तपास करत होते. मात्र आता अखेर या तीन आरोपींना मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पुण्याच्या वायबसे बाजूला असणारी मोठी पालिकेचं मेडिकल झालं आणि आरोपींना अटक सुद्धा केली जाते आहे.
म्हणजे ज्यावेळी वाल्मिक कराड यांना अटक झाली त्यावेळेस वाल्मिक कराड याला बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या CIDच्या कस्टडीमध्ये आणलं गेलं. मात्र त्याच कस्टडीमध्ये जे इतर आरोपी होते पहिले 4, त्या आरोपींना मात्र बाहेर काढण्यात आलं आणि त्या आरोपींना गेवराईमध्ये ठेवण्यात आलं.
मात्र त्या आरोपींच्या बरोबरच सिद्धार्थ सोनवणे नावाचा जो दुसरा आरोपी आहे त्याचा जो रोल पाहायचा झाला यांची हत्या ज्यावेळी झाली त्यावेळी ते मस्साजोगकडून केसकडे आलेले होते आणि केसकडे पुन्हा एकदा आपल्या गावी आले होते.
त्याचं कारण काय की घटना घडल्यानंतर ही मंडळी एकत्र आली असेल का नाही हे माहीत नाही, मात्र त्यानंतर जो काही जवाब आहे तो जवाब घेण्यापूर्वी ही मंडळी जर एकत्र आली तर कदाचित त्यांच्या तपासावर परिणाम होऊ शकतो, म्हणून प्रयत्न केला जाईल.
त्यांच्या सहकारी होता.
आता जरी ह्या तिघांना एकत्रित आणलं गेलं असलं तर यांना वेगवेगळं ठेवलं जाईल, कारण हे तिन्ही आरोपी एकमेकाच्या संपर्कातले होते.
या सुदर्शन घुले आणि इतर आरोपींना माहिती दिली जात होती की ते गाडी नेमकी आता ठिकाणी आहे.
अगदी पहिले 4 आरोपी जसे होते तसं याही आरोपींना वेगळं ठेवलं जाईल, कारण जोपर्यंत यांना वेगळं ठेवलं जाणार नाही तोपर्यंत यांचा निष्पक्ष तपास केला जाणार नाहीये.
त्यामुळे हे एकट्याचं काम नाही. सिद्धार्थ सोनवणे यांच्या सोबत आणखी काही इन्फॉर्मर होतात, त्यांचा तपास येत्या काळामध्ये केला जाईल.
त्यामुळे पोलीस अगदी म्हणजे CID या तिन्ही आरोपींना वेगवेगळं ठेवतील. दीपक.
घुले असेल, सांगळे असेल किंवा आता सिद्धार्थ सोनवणे असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतोय तर या राजकीय नेत्यांच्या कायम प्रतिक्रियेतून एक मुद्दा सातत्यानं समोर येतोय गोविंद, तो म्हणजे की हे जे आत्ता आरोपी पकडलेले आहेत हे मुख्य आरोपी नाही आहेत, मुख्य आरोपी हा वेगळाच आहे असं म्हणत सुरेश धस यांनी देखील आकाचा पुन्हा एकदा उल्लेख केलेला होता. याबाबत काय सांगाल?
या सगळ्याची चौकशी पोलिसांच्या माध्यमातून चालू होती आणि केकूरमध्ये चौकशी झाल्यानंतर रुग्णालयाची जे काही
दीपक, हे वेगवेगळे 3 प्रकरण आहेत, आपण समजून घेतलं पाहिजे की पहिलं एक प्रकरण होतं जे म्हणजे वाल्मिक कराड यांच्यावर दाखल झालेलं आहे, ते सध्या तरी खंडणीचं प्रकरण आहे.
आहे ते वैद्यकीय कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता या सगळ्या तिन्ही आरोपींना कागदोपत्री अटक काही पेपर वर्क आहे ते पूर्ण करण्यासाठी केसच्या पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे.
त्यांच्यावर आरोप झालेला आहे की या प्रकरणात ते आरोपी आहेत, मात्र त्यांना अद्याप या संदर्भातला आरोपच आहे, कारण पोलीस तपास करताना 3 स्वतंत्ररित्या तपास करतायत. वेगवेगळे राजकीय नेते मात्र या संदर्भात बोलताना कायम वाल्मिक कराड हा सुद्धा यातला आरोपी आहे आणि म्हणून त्यांना पण यात आरोपी केलं पाहिजे अशी मागणी करतायत.
या सगळ्यामध्ये जर पाहायचं तर या तीनही आरोपींना म्हणजे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आद्रे जे फरार आरोपी होते त्यांना लपण्यासाठी पळून जाण्यासाठी डॉक्टर संभाजी वायबसे नावाचा एक इसम जो स्वतःला डॉक्टर म्हणतो त्या इसमाकडून यांना वारंवार मदत केली जात होती आणि त्याच्याकडून आर्थिक मदत सुद्धा झाल्याचा एक संशय जो आहे तो पोलिसांना आहे.
मात्र अद्याप अशी कुठलाही वाल्मिक कराड यांना या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आलेला नाहीये. खंडणी प्रकरणात त्यांची चौकशी सुरू आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांच्याशी संपर्क झाल्याचं विष्णू चाटे यांनी सांगितलंय. त्यामुळं वाल्मिक कराड याचा तपास आता तरी खंडणीपर्यंत मर्यादित आहे. एक गोष्ट खरी आहे की मागच्या काही दिवसापासून राज्यातले वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय नेते हे वाल्मिक कराड सुद्धा या प्रकरणातील मास्टरमाइंड असून त्यांनाही ताब्यात घ्यावं आणि त्या प्रकरणात तपास करावा असं मागणी करतायत.
त्याची कसून चौकशी सध्या सुरू आहे. तो आणि त्याची पत्नी सुद्धा सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, त्याची चौकशी केली जाते आहे. मात्र मुख्यत्वे संभाजी वायबसे यांनी सुदर्शन घुले आणि इतर आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली, त्यांना वेगवेगळा आश्रय मिळवून दिला, त्याचबरोबर त्यांना आर्थिक मदत सुद्धा केली.
मात्र पोलिसांच्या एकूण तपासामध्ये अद्याप वाल्मिक कराड हा फक्त खंडणीपुरताच गुन्हेगार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. दीपक.
अशा पद्धतीने संभाजी वायबसे यांच्यावर येत्या काळामध्ये आणखीची कारवाई केली जाऊ शकते.
गोविंद, या सगळ्यामध्ये जो मुख्य आरोपी आज पुण्यातून पकडला गेलेला आहे तो म्हणजे सुदर्शन घुले. हा सुदर्शन घुले नेमका कोण आहे, त्याची पार्श्वभूमी नेमकी काय राहिलेली आहे, काय अधिकचे अपडेट त्याच्याबद्दलचे?
मात्र सध्या आपण पाहतोय की हे तीन आरोपी हे या हत्या प्रकरणातले मुख्य आरोपी आहेत. त्यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांनी
सुदर्शन घुले अगदी 24-26 वर्षाचा एक तरुण आहे खरं तर, पण वयाच्या 16व्या वर्षी त्यानं पहिला क्राईम केला होता.
यांच्या प्रत्येक मुवमेंटची माहिती देणारा सिद्धार्थ सोनवणे याला देखील अटक केलेली आहे. एकूण तिघांना अटकेची कारवाई करण्यासाठी सध्या केज पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे.
यापूर्वी किमान 5 ते 6 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि तेही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे यातला एक संदर्भ जर सांगायचा झाला तर संभाजी वायबसे हा जो व्यक्ती यांना सगळ्यांना रसद पुरवायचा, याच संभाजी वायबसे याच्या मोठ्या भावाला मारहाण करण्यामध्ये याच सुदर्शन घुलेचा हात होता.
जे काय आरोपींवरती हल्ला होऊ नये म्हणून काळजी खबरदारी पोलिसांच्या माध्यमातून घेतली जाते, कारण ठाणे हे केज पासून जवळपास 20 किलोमीटर दूर आहे, अलीकडे आहे आणि तिथून ज्यावेळी या आरोपींना घेऊन येणारा पोलिसांचा ताफा होता त्या ताफ्यावरती संतप्त जमाव किंवा कुठेही ज्या लोकांच्या मनामध्ये या घटनेविषयी आक्रोश आहे किंवा खास करून मस्साजोग हे संतोष देशमुख यांचं गाव आहे, जे संतोष ज्यांची हत्या झाली त्यांचं गाव आहे, तिथे कुठलाही तणाव निर्माण होऊ नये म्हणून खास करून स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून त्या गावाच्या चौतर्फेला पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावलेला होता आणि तिथून हा कॉन्व्हॉय पोलीस बंदोबस्तामध्ये बाहेर काढण्यात आला आणि काढण्यात आला.
2 वर्षापूर्वी याच केसमध्ये त्याच्यावरती प्राणघातक हल्ला झाला होता आणि आरोपी होता सुदर्शन घुले. सुदर्शन घुले याच्यावरती जे काय आहे ते गंभीर स्वरूपाचे गुन्हे यापूर्वी आहेत आणि ऊस मुकदमाच्या टोळ्या चालवायचं काम हा संभाजी वायबसे करायचा आणि सुदर्शन घुले सुद्धा त्यांना मदत करायचा. त्यामुळं ऊस मुकदमाच्या संदर्भातले ऊसतोड कामगार पुरवण्याचं काम हे सगळे मंडळी करायचे. मात्र हे करत करत असताना गुन्हेगारी स्वरूपाचं काम सुद्धा मागच्या अनेक दिवसापासून करत होते. त्यामुळं 4 ते 6 गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुदर्शन घुलेवरती आहेत.
त्यामुळे सगळ्या ठिकाणी पोलीस विशेष करून खबरदारी घेत आहेत.
असं म्हणतात की सुदर्शन घुले याने वयाच्या 16व्या वर्षी हा पहिला गुन्हा केला होता आणि त्यानंतर जवळपास 4 ते 5 गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्या नावावरती आहेत.
सध्या हे तिन्ही आरोपींची कागदोपत्री जी काही प्रक्रिया आहे आणखीची ती पूर्ण करण्यासाठी केज पोलीस ठाण्यामध्ये त्यांना आणण्यात आलेलं आहे. मात्र या सगळा घटनाक्रम जर समजून घ्यायचा झाला तर या तीन आरोपींना आत्ता जरी अटक करण्यात आलेली असली तरी याच्या आधी जे काही आरोपी अटकेत आहेत
त्याचं वय जरी कमी असलं तरी मात्र लहान वयातच गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुदर्शन घुलेच्या नावावर जमा आहेत. दीपक,
गोविंद, खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जयराम चाटे असेल, महेश केदारे, प्रतीक घुले, विष्णू चाटे अशी सगळी नावं समोर आलेली आहेत.
त्यांच्याकडून काही कॉन्स्पिरसी माहिती आतापर्यंत एसआयटीला मिळालेली
या सगळ्यांचा नेमका रोल कसा राहिलेला आहे, या सगळ्यांवर कशा पद्धतीनं संशयाची सुई फिरली आहे?
आहे का हे देखील पडताळलं जाणार आहे.
एक लक्षात घेतलं पाहिजे की हे जे 5-6 नावं तू घेतलेस दीपक, हे सगळे एकमेकाशी कनेक्टेड आहेत.
कारण वाल्मिक कराड यांना ज्यावेळी खंडणीचा गुन्ह्यात कोर्टात हजर करण्यात आलं त्यावेळी सीआयडीने दावा केलेला होता की खंडणीचं प्रकरण आणि हत्येचं प्रकरण ही दोन्ही प्रकरणं एकमेकांशी जोडलेली आहेत.
म्हणजे यातले दोघं तिघं तर कायम एकाच गाडीमध्ये, आपण जी काळी स्कॉर्पिओ दाखवायचा प्रयत्न करतो की खंडणीच्या वेळी ज्यावेळी एक काळी स्कॉर्पिओ आपल्याला दिसते, ज्या काळी स्कॉर्पिओ गाडीमधून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं, त्या गाडीमध्ये हे दोघं तिघं, त्यातले तिघं चार जण हे कायम केज शहरामध्ये फिरायचे आणि हे फिरत असताना अनेक लोकांनी बघितलेलं आहे.
त्यामुळे आता खंडणीच्या प्रकरणाचा तपास हा सीआयडी कडून सुरू आहे. ज्या सीआयडीचे एसपी सचिन पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तपास केला जातो. तर दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी जी एसआयटी गठीत करण्यात आलेली आहे त्या एसआयटीचे प्रमुख हे IPS अधिकारी बसवराज देवी यांच्या नेतृत्वामध्ये तपास सुरू आहे.
त्यामुळं हे ज्यावेळी या घटनेमध्ये यापूर्वी मारहाण झाल्यानंतर हे सगळी मंडळी एकत्रित होती, ती कशी एकत्रित होती, कशासाठी एकत्रित होती याचा तपास पोलिसांना करायचा आहे.
त्यामुळे येत्या काळात ही दोन प्रकरणं एकमेकांशी जोडली जातात का आणि कदाचित वाल्मिक कराड यांचा
आणि म्हणूनच पोलिसांचा जो काही तपास आहे तो त्या दिशेने वळला, कारण हे कुणी एका व्यक्तीने केलेलं काम नव्हतं. मात्र यामध्ये जे सहभागी होते ते सुद्धा यापूर्वी अनेक वेळा एकत्रित राहिले होते, ते चांगले मित्र आहेत आणि म्हणून एक मित्र ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हे 3, 4 आणि आपण बघतो की आता या हत्याकांडातील फक्त एक आरोपी आता बाहेर आहे आणि तो सुद्धा यांच्याशी अनेक दिवसापासून संपर्कात होता. केज शहरामध्ये आजही या 4-5 जणांबद्दल अनेक किस्से लोक सांगतायत की अनेक वेळा हे लोकांना रस्त्याने फिरताना दिसायचे, अनेक वेळा हॉटेलवर दिसायचे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे सगळे लोक अनेक वेळा असे गुन्हेगारी कृत्य करताना सुद्धा पाहायला गेलेले आहेत. दीपक.
गोविंद, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अपडेट जाणून घेतच राहू. दरम्यान आरोपी सुदर्शन घुलेला पुण्यातून ताब्यात घेण्यासाठी